आई-बापांच्या कष्टाची जाणीव ठेवा, हरिभक्तपरायण अक्रूर महाराज पाखरे. शेतकरी कष्टकरी बापाच्या कष्टाची जाणीव ठेवून मुलामुलींनी, माता भगिनींनी स्वतःचं पुढील आयुष्य घडवावे. मुलामुलींनी आपल्या बापाची समाजात मान खाली जाईल असं वागू नये. व्यसन आणि मोबाईलच्या जाळ्यात न अडकता सर्वांगीण प्रगती साधून मानवी जीवन सार्थक करावे. काळ कधी सोबत येत नाही, काळ कधी कुणासाठी थांबत नाही. विधात्यानं लिहिलेलं असेल तिथंच अंत होत असतो. त्यामुळे आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत आई वडिलांची सेवा करा, असं प्रबोधनात्मक कीर्तन कार्यक्रमात हरिभक्तपरायण अक्रूर महाराज पाखरे म्हणाले. ते तोंडोली, तालुका कडेगाव येथील प्रगतशील शेतकरी कैलासवासी बबन मोहिते यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त कीर्तनात मार्गदर्शन करत होते. पुढे म्हणाले, उद्यापासून आषाढी वारीच्या दिंड्याचं प्रस्थान होत आहे. आषाढी वारी सहभाग घ्या. विश्वाच्या मालकाचं दर्शन घेण्यासाठी आषाढी वारीतून पंढरपूरला या आणि सोहळ्यात दर्शनाचा लाभ घ्या. शेवट तो मला माझा शेवट तो गोड झाला. जिवंत आहे तोपर्यंत माझं माझं म्हणू नका. माणसानं माणसाशी माणुसकीनं वागावं. प्राणीमात्रांवर दया करा, वृक्षारोपण करा, स्वधर्माचा प्रचार आणि प्रसार करा, समाज परिवर्तनासाठी प्रयत्न करा. अशा प्रबोधनात्मक हरिभक्तपरायण अक्रूर महाराज पाखरे यांच्या कीर्तनानं कीर्तन मंडपातील मंडळी गहिवरली. या कार्यक्रमावेळी हर्षवर्धन भैया कदम, युवा नेते हर्षवर्धन भैया कदम, API Ganesh Mohite, Umesh Maharaj Mali, Sanjay Mohite, उपसरपंच जालिंदर कुंभार, उपसरपंच नितीन मोहिते, हरिभक्तपरायण धनाजी मोहिते, लाला महाराज, मृदंगमणी चंद्रकांत गिरी महाराज, ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष राजूनाना मोहिते, माजी उपसभापती मंदाताई मोहिते, पंकज पुजारी, झेंडे महाराज तडसरकर, हरिभक्तपरायण पोपट मोहिते, प्रदीप मोहिते, अपंग मित्र माणिक ढेकळे, साऊंड सिस्टीम केशव महाराज मोरे, राहुरी नगरकर यांची होती. सांप्रदायिक कार्यकर्त्यांसह परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.
कसं राहिलो? आमच्या सद्गुरु गुरुवर्य शांतीब्रह्म मारुती महाराजांनी आम्हाला सांभाळलं, आमचा हात धरला, घाटाहून आम्हाला संस्थेमध्ये नेलं, खायची व्यवस्था केली. 4-4 दिवस खायला मिळत नव्हतं. साधू सांभाळत असतात. माय बापानं जरी तुम्हाला सोडलं तर तुम्हाला जीवनामध्ये सांभाळणारे साधू असतात, ध्यानात ठेवा. दया करणे जे पुत्रासी स्वर धरा, दया करणे जे पुत्रासी तेची दासानी दासी, तुका म्हणे सांगू किती, तोची भगवंताची मूर्ती. कोण जे का रंजले गांजले त्यास म्हणे जो आपुले. हा जे का रंजले गांजले त्यास म्हणे जो आपुले.